Halad rusali kunku hasal मालिकेच्या आजच्या भागात काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडं दुष्यंत आणि कृष्ण दोघं पण बाथरूममध्ये ओले चिंब झालेले असतात. दुष्यंत हा तिला म्हणतो, वेडी आहेस का गं तू जरा, हे असं काय केलंस म्हणून, आणि जर तुला काही कळतच नव्हतं तर मला बोलवायचं ना, पण हे असं काय करत बसलीस, स्वतः पण पूर्ण ओली झालीस आणि मला पण पूर्ण ओलं करून टाकलंस म्हणून. त्यासोबतच तिला बोलत असतो की असं सगळं गोंधळ घालायची काय गरज आहे तुला, आणि त्यासोबतच हे आता काय करून ठेवलंस हे कळतंय का तुला, किती ओलं झालो आहे आपण, आणि त्यासोबतच आपण आजारी पडू ह्या गोष्टीचं पण तुला भान आहे की नाही म्हणून. असं सगळं म्हणून दुष्यंत हा मात्र जे कृष्ण आहे तिच्यावरती ओरडत असायचा. पण कृष्णाची तर काहीच चूक नव्हती, कारण कृष्णाला ह्या सगळ्या गोष्टीची सवय नव्हती आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या तिच्यासाठी खरं तर नवीन होत्या, म्हणून ती शिकायचा प्रयत्न करत होती. दुष्यंत म्हणतो की जर तुला शिकायचं होतं तर मला सांगायचं ना, मी शिकवलं असतं तुला, पण इकडे येऊन हे असं शहाणपणा करायची काय गरज होती, आता भिजलो ना, आता बघ नेमकं काय झालं ते म्हणून. असं म्हणून नंतर दुष्यंत हा जो आहे तो शांत होतो आणि कृष्णाला सगळ्या गोष्टी या शिकवू लागतो. त्यासोबतच कृष्णाला तर कळत नाही की आता ह्याला काय बोलायचं म्हणून, पण दुष्यंत हा चिडतो आणि त्यासोबतच कृष्णा त्याला मनवायचा प्रयत्न करते, तर अजिबातच जे दुष्यंत आहे तो तिचा काहीच ऐकून घ्यायचा प्रयत्न करत नाही. तर इकडे दुष्यंत आणि कृष्णा या दोघांमध्येच बाथरूममध्ये खूप जोरजोरात आणि मोठ्या मोठ्याने भांडण होतात. त्यासोबतच इकडे जी कृष्णा आहे ती म्हणते की ठीक आहे, तुम्हाला जर माझं ऐकूनच घ्यायचं नसेल तर नका ऐकून घ्या, जा इकडून, आणि मला पण तुमच्याशी एका शब्दाने पण काहीच बोलायचं नाही एवढं तुम्ही पण लक्षात ठेवा. असं बोलून जी कृष्णा आहे ती दुष्यंतला तिथून जायला सांगते. दुष्यंत पण हा प्रचंड चिडलेला असतो आणि त्याला पण आता असं वाटतं की मी आता इथून जायला हवं म्हणून, कारण ही कृष्णा आता खूपच बोलते माझ्याविषयी आणि मला हिला आता माझा जास्त भाव द्यायचा नाही आहे. असं बोलून तो तिथून जात असतो. इतक्यातच ते दोघं एकमेकांच्या आणखीन जवळ येतात आणि त्यासोबतच लगेचच दुष्यंत हा मागे होतो आणि म्हणतो की हे बघितलं, हे असं होतं म्हणून. त्यासोबतच तू तुझ्यासोबत राहणं हे माझ्यासाठी खूपच जास्त कठीण आहे एवढं मात्र तरी मला समजलं आहे. असं बोलून तो कृष्णाला नको नको ते काय काय म्हणतो आणि तसं म्हटल्यास लगेचच जो तो बाहेर निघून जातो. कृष्णा ही आतमध्येच असते आणि तिला आता चेंज करायचं असतं. इकडे बाहेर जसे दोघे पण बाहेर येतात तशी तिकडे मैनावती ही उभी असते. मैनावती त्या दोघांना पण ओलं चिंब असं झालेलं पाहिलं असतं. त्यासोबतच मैनावती त्या दोघांना असं पाहून शॉक होऊन जाते आणि त्यासोबतच तिला समजतं की नेमकं या दोघांचं चाललंय तरी काय.
आणि बाथरूममध्ये ह्यांचं काय चाललं होतं असं की हे लोक बाहेर यायला एवढा उशीर लावत होते. आणि लगेचच तिकडे असलेला जो दुष्यंत आहे तो तिला सांगायचा प्रयत्न करतो की हे बघ काकू, तू जसं समजत होतीस तसं खरं तर काहीच नाही आहे, गोष्ट ही वेगळीच आहे. तर मैनावती हिला अजिबातच आता दुसरं काय ऐकून घ्यायचं नसतं, कारण तिला आता माहिती असतं की नेमकं ह्यांचं काय चालू होतं ते. आणि दुसऱ्या गोष्टींचा आता तिला तिच्याजवळ उलगडा करायचा पण वेळ नव्हता. त्यासोबतच आता तिने ठरवलेलं असतं की काहीही झालं तरी आता ही गोष्ट जी आहे ती बाळजाबाईपर्यंत निघालीच पाहिजे म्हणून. आणि तेच बोलून ती म्हणते की आता तुम्ही तुमचं बघा काय करायचं आहे ते. आणि तसं बोलून जी मैनावती आहे तिथून निघून जाते. इकडे जी दुष्यंत आणि कृष्ण आहे ते दोघं पण आता शॉक होतात. आणि त्यासोबतच कृष्णा हे म्हणते की ह्यांना काय झालं, हे असे का गेले म्हणून, आणि हे असं आपल्याला का बघत होते, नेमकं त्यांचं इंटेन्शन तरी काय होतं, पण त्यांना असं वेगळं का वाटत होतं. तर दुष्यंत म्हणतो की तू इथून जा, आधी चेंज कर आणि त्यानंतरच बोल. असं म्हणून दुष्यंत हा पहिलं तर कृष्णावर चिडला आणि त्यासोबतच तिला हा तिथून जायला सांगितलं. जर कृष्णा ही तिथून निघून गेली तर दुष्यंत हा इकडे उभा राहून विचार करत होता की नेमकं हे काय झालं म्हणून ते. तर इकडे दुसरीकडे जी कृष्णा आहे ती आवरत होती, ती चेंज करत होती की आता रात्रीची वेळ आहे तर नेमकं चेंज करून घ्यायला हवं, नाही तर वेळ लागेल असं म्हणून ती चेंज करत होती. इकडे जी कृष्णा आहे तिच्या मनात वेगवेगळ्या गोष्टी ह्या चालत होत्या की दुष्यंतसोबतच तर होते ना मी, तर एवढं काय करून घ्यायची गरज आहे आणि विचित्र वाटून घ्यायची गरज आहे. तर इकडे जो दुष्यंत आहे तो पुन्हा एकदा बाथरूममध्ये येतो आणि त्यासोबतच कृष्णावरती चिडतो की इतका वेळ झाला, तुला इतका वेळ लागतो का बाहेर यायला, असं म्हणून तो तिच्यावरती चिडू लागतो. लगेच जी कृष्णा आहे ती बाहेर येते आणि तिच्या ताईला पाहते. तिच्या भक्तीताईला पाहून तिला खूप छान वाटतं. ती तिच्याजवळ तिचं मन मोकळं करत असते, कारण तिची भक्तीताई जी आहे ती गाढ झोप्यामध्ये असते. ती तिच्या भक्तीताईला सांगत असते की कसे दुष्यंत सरकार जे आहेत ते माझ्याशी कसे वागतात, मला काहीही वाटलं तरीसुद्धा त्यांना माझ्याविषयी तरी मात्र काहीच वाटत नाही. त्यासोबतच त्यांचं जो हेतू आहे तो खूपच वेगळा आहे. त्यांच्या साधी तर मी साधी त्यांची मैत्रीणसुद्धा नाही आहे, पण कदाचित मला कुठेतरी ते मला आवडायला लागलेत. त्यांचा स्वभाव हा मला कुठेतरी आवडायला लागला आहे. ते खूपच चांगले आहेत आणि खूपच चांगलं वागतात. त्यांचं असा स्वभावामुळे मला पण आता त्यांच्याविषयी आपुलकी वाटते, असं म्हणून जी ती आहे ती तिथून निघून जायचा प्रयत्न करते.
ती जिथून तिथून निघून जाते तेव्हाच तिला वाटेतच कोणतरी सापडतं आणि त्यासोबतच आता जी भक्ती जी आहे तिला तिच्यासाठी तिने साडी आणलेली असते. तर इकडे दुसरीकडे जी बाळजाबाई असते ती तिथेही आलेली असते आणि तिला म्हणते की अगं ह्याची काय गरज आहे म्हणून. त्यासोबतच भक्तीला जर हवं असतं तर काहीतरी चांगलं दिलं असतं ना आम्ही. त्यासोबतच ती म्हणत असते की अजून राहू दे भक्तीला इकडे खूप दिवस, काय गरज आहे एवढ्या लवकर जायची म्हणून. आणि तशी पण भक्ती ही चांगली आहे हे आम्हाला समजून चुकलं आहे. दुसरीकडे जेव्हा पहाटे बाळजाबाई या स्वतःच्या खोलीमध्ये असतात तेव्हा लगेचच तिकडे कुठलाही वेळ न घालवता मैनावती ही चुगली करायला त्यांच्या खोलीमध्ये आलेली असते. मैनावती त्यांना म्हणते की अहो बाळजाबाई, तुम्हाला मी एक अशी गोष्ट सांगणार आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःच्या कानावरती विश्वासच बसणार नाही, असं म्हणून ती तिला सांगत असते. इथे जी कृष्णा आहे ती आता खूपच वेगळाच विचार करते की नेमकं यांना झालं तरी काय म्हणून आणि हे असं का वागतात आणि त्यासोबतच त्यांचं मूड खराब होतं का आज, आणि त्यासोबतच त्यांना आता नेमकं मी कशी सांगू आणि कशी समजावू हे मला कळत नाही आहे, असं बोलून ती तिथून वेगळाच बडबडत आणि त्यांच्याच बाबतीत बोलत बोलत तिथून निघून जाते. तर इकडे दुसरीकडे लगेचच खोलीमध्ये दुष्यंत जो आहे तो येतो. कृष्णाला पाहून तर कृष्णाला ही जी साडी आहे ती नेसवता येत नाही असं म्हणून तो लगेचच तिकडे जी कृष्णा आहे ती त्याला तो म्हणतो की अरे लवकर लवकर घाल यार साडी तुझी, काय किती वेळ लावतेस तू. तर लगेचच कृष्णाच्या तोंडातून नकळतपणे बाहेर पडतं की मला जी साडी आहे ती नेसता येत नाही म्हणून. आणि ह्याच वाक्यावरती जो दुष्यंत आहे तो हसू लागतो आणि त्यासोबतच त्याला टेन्शन पण येतं की आता ह्याला साडी नेसता येत नाही की म्हणजे आता नेमकं काय करायचं ते. तर लगेचच कृष्णा जी आहे ती म्हणते की मी माझ्या भक्तीताईकडे गेली होते, पण भक्तीताई जी आहे ती अजिबातच जागी नाही, तिला गाढ झोप लागली आहे आणि त्यासोबतच आता मला साडी कोण नेसून देणार ह्याच गोष्टीचं मला टेन्शन आलं आहे. त्यासोबतच आता ती म्हणते की राहू द्या, मी बघते, आता मी प्रयत्न करते काय करता येईल ते. तर लगेचच तिथे दुष्यंत हा बोलतो की जास्त माझ्यासमोर तुला ओव्हर ॲक्टिंग करायची तरी गरज नाही आहे, मला येते साडी नेसवता आणि इकडे मी देतो तुला नेसून म्हणून. तर लगेचच जी आता कृष्णा आहे ती ओव्हर ॲक्टिंग करत असते. ती म्हणते की नाही, मी नाही तुम्हाला देणार, मी करेल. तर दुष्यंत हा तिथे बसलेला असतो आणि पाहत असतो की नेमकं जी कृष्णा आहे ती करते तरी काय म्हणून.
तर कृष्णा जी आहे तिला तर साडी नेसताच येत नाही आणि ती आता भांबावून गेलेली असते की आता हे पण माझ्याकडे कसे बघतायत आणि मला तर साडीच नेसता येत नाही म्हणून. तर दुसरीकडे मैनावती जी आहे ती बाळजाबाईला दुष्यंत आणि कृष्णाबद्दल या सगळ्या गोष्टी सांगते की कसं बाथरूममधून ते दोघे पण बाहेर पडले होते आणि कुठल्या आणि कसल्या परिस्थितीमध्ये ते दोघे पण बाहेर पडले होते, या सगळ्या ज्या खोट्या खोट्या गोष्टी आहे त्या ती तिला सांगत असते. बाळजाबाईला आधी तर अजिबातच तिला खरं वाटत नाही, पण नंतर ती मैनावती आहे ती तिला पटवून देते की कसं खरं होतं ते आणि कसे ते दोघं पण ओलेचिंब होऊन बाहेर निघालेले होते. इथे कृष्णाला दुष्यंत हा पाहत असतो की कशी साडी नेसायची आणि दुष्यंतला हसू येतं तिला पाहून, तर कृष्णाला तर काहीच येत नाही. त्यावरच दुष्यंत म्हणतो की आता झालं का तुझं नाटकं करून, अजून किती नाटकं करणार आहेस एवढं मला सांग, म्हणजे मी लगेचच झोपून घेतो. तर लगेचच दुष्यंत म्हणतो की आण इकडे, मी तुला देतो करून म्हणून. त्यासोबतच जी कृष्णा आहे ती लगेचच त्याची जी उरलेली साडी जी असते ती दुष्यंतला देते आणि दुष्यंत हा लगेचच तिला हेल्प करत असतो की आता ही साडी जी आहे ती कशी नेसायची म्हणून. असं आजूबाजूनी तो पण आधी पाहून घेतो आणि त्यासोबतच त्याला असं असतं की तू किती इरिटेटिंग आहेस गं. आणि त्यासोबतच इकडे दुसरीकडे ज्या बाळजाबाई आहेत, बाळजाबाई आणि जी नैनावती आहे तिच्या बोलण्यावरती तिला अजिबातच भरोसा बसत नाही. पण नैनावती जी आहे ती चढून चढून खूप काही गोष्टी ज्या आहेत त्या बाळजाबाईंना सांगत असते. तिला सांगते की कसं ते दोघं एकमेकांच्या जवळ होते आणि हळूहळू कसे ते परिस्थितीबरोबर एकमेकांच्या अजून जवळ येतील, कारण ते दोघं पण एकमेकांच्या खोलीत राहतात. तर इकडे जी मैनावती आहे ती सगळ्या गोष्टी ह्या तिला पटवून द्यायचा प्रयत्न करत असते. बाळजाबाईंना तर अजिबातच कळत नाही की नेमकं ती काय म्हणते, पण तिच्या गोष्टीला नक्कीच अर्थ असतो. तिला असं वाटतं की आता ह्या बाईच्या डोक्यामध्ये संशयाचा जो किडा आहे तो नक्कीच फिरलाय. तर इकडे जो दुष्यंत आहे तो तिच्यावर चिडतो, तिला म्हणतो की मी तुला एकदा बोलल्यालं तुला समजत नाही का गं, कसं ही साडी ही कशी नेसायची ह्याच्यावरती पण वेगवेगळ्या पद्धती असतात आणि तू कुठली पद्धत नेसतीयस हे तर मला अजून कळतच नाही आहे. किती वेळा मी तुला बोलू की हे आण इकडे, मी तुला नेसून देतो साडी, पण तू अजिबातच माझं एक पण ऐकत नाही आहेस. आणि इकडे लगेच मी तुला 5 मिनिटात साडी नेसून देतो आणि आता ह्याच्या पुढे तू काहीच बोलणार नाही आहेस एवढं मात्र लक्षात ठेव, असं म्हणून तो जो आहे कृष्णाला धमकी देतो खरं तर.
आणि इकडे जी कृष्णा आहे ती तर अजिबातच त्याला घाबरत नाही. त्याला म्हणते की तुम्ही काय मला धमकी देताय का? तुम्हाला असं काय वाटतं की मी तुमच्या धमक्यांना घाबरीन? तर असं तुम्हाला अजिबातच वाटून घेऊ नका, कारण मला असं अजिबातच वाटत नाही, कारण की मला ह्या सगळ्या गोष्टीची सवय नाही म्हणून, नाहीतर मी कधीच करून रिकामी झाले असते. इथे दुष्यंत जो आहे तो तिला म्हणतो की अगं वेडाबाई, तू काय डोक्यावर पडली आहेस का गं? मी तुला काय म्हटलोय, इकडे आण, मी तुला करून देतो. असं म्हणून तो जबरदस्तीने तिच्या हातातून तिची साडीचा पदर असतो ते घेतो आणि लगेचच तिची जी साडी आहे ती बांधायला लागतो आणि त्यासोबतच तिच्या ज्या मिऱ्या वगैरे आहे तो घालायला लागतो. कृष्णा बघून शॉक होते की दुष्यंत सरकारला सगळ्याच गोष्टी या कशा काय येतात म्हणून, आणि त्यासोबतच मला तर काहीच येत नाही, मला खरं तर त्यांच्याकडून शिकून घ्यायला हवं. आणि तो जेव्हा ते सगळं करत असतो कृष्णाही त्याच्याकडे पाहत असते. ती त्याच्याकडे पाहून तिला खूपच छान वाटत असतं की तो माझ्यासाठी इतकं सगळं काय काय करतोय म्हणून. आणि त्यासोबतच तिला भरपूर वेगळं आणि भारी वाटत असतं, कारण दुष्यंत सरकारांनी माझ्यासाठी हे केलेलं पण माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण त्यांनी माझ्यावरती प्रेम वगैरे काहीच नाही दाखवलं तरीसुद्धा मला चालेल, पण त्यांनी माझ्यावरती ह्या गोष्टी केलेल्या मला खूप मोठी गोष्ट आहे. तसंच करत करत दुष्यंत जो आहे तो तिला खूपच भारी जी आहे अशी साडी नेसून देतो. ते पाहून तिला खरंच वेगळं वाटतं आणि खूपच भारी वाटतं. तो तिला प्रत्येक जाग्यावरून पदर पिन जी आहे ती पण चापून चुपून लावून देतो. कृष्णा जी आहे ती शॉक होऊन जाते की ह्यांना इतके भारी जी साडी आहे ती नेसता येते तरी कशी, असं म्हणून ती शॉक होते. दुसरीकडे ही तिचा कृष्णाचा मित्र आहे तो बाहेर असतो. लगेचच इकडे जी दुष्यंत आहे तो तिला साडी नेसवण्यामध्ये खूपच छान असं मदत करत असतो आणि जसं तिची साडी नेसून होते ती शॉक होऊन जाते की दुष्यंत सरकारांनी खरंच खूपच भारी अशी साडी नेसून मला दिली आहे आणि त्यासोबतच आता मी कुठे पण जाऊ शकते असं म्हणून तो तिला बघतो की आधी तू आरशामध्ये बघ, असं म्हणून ती लगेचच आरशामध्ये पाहते आणि पाहते की खूपच भारी अशी साडी नेसवली आहे. त्यासोबतच तो तिचं पदर वगैरे सगळ्या गोष्टी ह्या करून देतो आणि त्यासोबतच आरशामध्ये बघितल्यावरती तिला खूपच भारी अशी साडी त्यांनी नेसून दिलेली असते. तर दुष्यंत हा तिला म्हणतो की आता कसं 5 मिनिटात झालं.
असं बोललो होतो मी आणि तुला अक्कल नाही आहे का, मी लगेच तुला करून दिलं असतं ना, असं म्हणून लगेचच ती तर हसू लागते त्याच्यावरती. पण तिला जे काय साडी नेसलेली असते ती खूपच भारी वाटते, कारण तिला तर साडी नेसता येत नाही, पण तिच्या नवऱ्याला साडी नेसवता येते हे तिच्यासाठी खूपच कौतुकास्पद गोष्ट असते. इथे जो दुष्यंत आहे तो म्हणतो की आता तुझं डोकं ठिकाणावर आलं ना, असं म्हणून तो तिला सांगत असतो. तर कृष्णा जी आहे ती आता दुष्यंतला काहीच बोलत नाही, ती तिला मनापासून thank you बोलतो आणि म्हणतो पण मला एक गोष्ट सांगा की तुम्हाला हे सगळं येतं तरी कसं काय. तसं लगेचच जो दुष्यंत आहे तो बोलतो की मला कसं पण येऊ दे, तुला काय करायचं आहे, जा आता तू, तुला कुठेतरी बाहेर जायचं आहे ना, असं म्हणून तो तिला खरं तर रूममधून हकलवायची तयारी करत असतो. इथे जी कृष्णा आहे ती तर खरं तर त्याला विचारायचा प्रयत्न करत असते, पण जो दुष्यंत आहे तो अजिबातच तिला काहीच सांगत नाही. कृष्णा त्याला मनापासून thank you म्हणते आणि बोलते की आज तुम्ही माझ्यासाठी एवढी छान अशी साडी नेसून दिलीस त्याच्यासाठी खूपच जास्त thank you. इकडे लगेचच दुष्यंतचे बाबा हे वेळ पाहत असतात आणि त्यासोबतच वेळ पाहून झाल्यास त्यांना असं असतं की इतका वेळ झाला आणि नेमकं अजून कोणच कसं काय आलं नाही म्हणून. तर इकडे दुसरीकडे जी बाळजाबाई असते ती शांतपणे चहा पित असते. ती जसं शांतपणे चहा जो आहे तो दुष्यंतच्या बाबांना अजिबातच आवडत नाही, त्यांना कुठेतरी तो खटकलेला असतो. त्यासोबतच ते तिला टोमणे मारत असतात आणि बाळजाबाईंना त्यांचे जे टोमणे आहेत ते पूर्णपणे आणि चांगले कळतात, कारण की त्यांच्यासाठी हे जे टोमणे जे असतात ते अजिबातच नवीन असतात, कारण त्यांनी आयुष्यभर एकमेकांना टोमणेच मारलेले असतात. दुसरीकडे जेव्हा जी कृष्णा आहे ती बाहेर पडते व्रत पूर्ण करण्यासाठी, तर इथे जी बाळजाबाई असते तिने खरं तर एक वेगळाच जो प्लॅन आहे तो तिच्यासाठी केलेला असतो. आणि त्याचबरोबर आता आपल्याला उद्याच्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे ते तर आपण उद्या नक्कीच पाहणार आहोत, कारण की उद्याचा भाग हा खरं तर एक्साइटिंग ठरणार आहे, कारण कृष्णा ही करणार आहे तिचं व्रत.